गुढीपाडव्याला राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे आणि पाडव्याच्या मेळाव्यानिमित्त मनसेनं टीजर सुद्धा प्रदर्शित केलाय.
आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती ही महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे,
महाराष्ट्राच्या राजकारणाचा सुद्धा या टीजरमध्ये उल्लेख केला.
आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार. आज असंख्य पक्षांना हा प्रश्न पडलेला आहे, खासदारकीला पराभव झाले, आमदारकीला पराभव झाले, तरी या पक्षामधली माणसं सगळी एकत्र कशी काय राहतात? ही सगळे जे काही कामं सुरू आहेत, जेवढ्या काही गोष्टी सुरू आहेत ना, मी त्याचं सविस्तर मी बोलणार तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.